nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
महामानव थोर सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आज विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. यावेळी जयंती उत्सव समिती 2025 माळी समाज सेवा मंडळ माळी समाज युवक संघटनेच्या वतीने शहरातून दुचाकी रॅली काढण्यात आली. खामगाव येथील महात्मा ज्योतिबा फुले उपजिल्हा सामान्य रुग्णालयात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. त्यानंतर शहरातील प्रमुख मार्गाने शोभायात्रा काढण्यात आली. शहराच्या विविध मार्गांवरून मार्गक्रमण करताना या रॅलीचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. वामन नगरातील माळी भवन येथे ही रॅली पोहोचली. केडिया टर्निंगवर भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने स्वागत करण्यात आले. कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्यासह राजकीय नेत्यांनी रॅलीत सहभाग नोंदवलाय.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.